शिवसेनेचा ताकद कोणाची? शिवसेनेची. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना जिंदाबाद. सर्वांना सर्वांना जय महाराष्ट्र. आज बार्शी शहर शिवसेना तालुका प्रमुख नानावाणी यांच्या मार्गदर्शनानुसार बार्शी शहरातील शिवसेना, युवासेना, युवती सेना, महिला आघाडी यांच्या वतीने महाराष्ट्र सरकारचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्वजण बार्शी तहसील कार्यालय येथे आलेलो आहोत. आज जो सरकारनं निर्णय घेतलेला आहे हिंदी भाषा सक्तीचा, तो अतिशय निषेधार्ह आहे. दोन तीन राज्यातली जी भाषा आहे तिची सक्ती महाराष्ट्रात करणं ही इथल्या मराठी जनतेचा मराठी जनतेला पटलेलं नाहीये. मुळात सरकारनं हा विचार केला पाहिजे की या हिंदी भाषिक पट्ट्यातल्या राज्यांमधनं लोक इथं जगायला येतात, पोट भरायला येतात. तिथली अर्थव्यवस्था इतकी कमकुवत आहे की त्यांना महाराष्ट्रात येऊन त्यांचं पोट भरावं लागतं. मग सरकारनं हा विचार केला पाहिजे की हिंदी भाषा सक्ती करायची आहे की मराठी भाषेचा त्यांना तिकडं अभ्यासक्रमात तिकडे समावेश करायचा आहे. आज आम्ही युवा सेना, शिवसेना, युती सेना, महिला सेनेतर्फे, महिला आघाडीतर्फे आम्हीच उलट मागणी करतोय की हिंदी सक्ती आमच्या महाराष्ट्रात न लादता उलट आमची मराठी भाषा तिथल्या लोकांना त्यांनी त्यांच्या अभ्यासक्रमात त्यांनी समावेश करून घ्यावा. आणि हा जो अत्याचार म्हणजे आमच्या मराठी भाषेवर जो घाला करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आम्ही पूर्ण ताकदीनिशी विरोध करत आहोत. अशा प्रकारच्या हिंदी भाषेची सक्ती ही महाराष्ट्रात खपून गेली घेतली जाणार नाही, असं आम्ही सर्वजण बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक या ठिकाणी सरकारला आव्हान देतो.
जय महाराष्ट्र. मी नेहा गाडगे, युवती सेना तालुका प्रमुख. मराठी असे आमची मायबोली या उक्तीप्रमाणे एक मे एकोणीसशे साठ रोजी मराठी भाषा बोलणाऱ्यांचा महाराष्ट्र म्हणून महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली आणि आज त्याच महाराष्ट्र राज्यामध्ये तृतीय भाषा म्हणून हिंदी भाषा अनिवार्य केली जात आहे. ज्या जिल्हा परिषद शाळेमध्ये दोन शिक्षकांच्या वर शिक्षक नाही, त्या शाळेमध्ये हिंदी भाषा शिकणार कसे? त्या शिक्षकांच्या वेळेवर पगारही होत नाही. आणि जर समजा आज आज आपण माध्यमिक शाळेचा विचार केला तर तिथली परिस्थिती आपल्या सगळ्यांना माहित आहे. वीसच्या वर विद्यार्थी असणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि मग समजा एकीकडे ती सर्वसाधारणपणे मान्य केली असली तरी ती एकीकडे मर्या एकीकडे ती मर्यादितच केलेली आहे, म्हणजे त्या शाळांमध्ये हिंदी भाषा सक्तीची केलेली आहे. म्हणून आम्ही सर्वजण शिवसेने शिवसेना पक्षाच्या वतीने या तृतीय भाषा मान्य केलेल्या धोरणाचा जाहीर निषेध करत आहोत.
आज या ठिकाणी बार्शी युवासेना, शिवसेना, युती सेना, महिला आघाडीच्या वतीने जो महाराष्ट्र सरकारने जो केंद्र सरकारचा एन ई पी दोन हजार वीस हे त्रैभाषिक धोरण या ठिकाणी राज्य सरकारने राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. मी या ठिकाणी फडणवीस साहेबांना विनंती करतो, या ठिकाणी जो युवा सेनेच्या शिवसेनेच्या माध्यमातून बार्शी तालुक्याच्या माध्यमातून जो आंदोलनाचा या ठिकाणी उद्रेक झालेला आहे, या ठिकाणी काल परवा जो शासन निर्णय काढलेला आहे तो शासन निर्णय या ठिकाणी पक्षाच्या वतीने आम्ही निषेध करून जाळत आहोतच. किंबहुना फडणवीस फडणवीस सरकारने या ठिकाणी राज्य सरकारने शाब्दिक खेळ करून विद्यार्थ्यांच्या बौद्धिक आणि याचा खेळ करायला लागलेले आहेत. किंबहुना मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला आहे असे ढोल वाजवणारे हे राज्य सरकार हिंदी भाषेचीच मराठी भाषा ही पोट पोटभाषा करू लागले आहेत. मी या ठिकाणी राज्य सरकारला विनंती करतो किंवा जर या ठिकाणी उत्तर प्रदेशने जर मराठी भाषा महाराष्ट्रामध्ये उत्तर प्रदेश बिहारमधून बहुसंख्येने या ठिकाणी स्थलांतरित नागरिक होत असतात कामानिमित्त, त्यांना मराठी भाषा बोलता येत नाही. जर मराठी भाषा ही उत्तर प्रदेश सरकारने जर त्या ठिकाणी कंपल्सरी केली, अनिवार्य केली तर नक्कीच आम्ही स्वागतार्ह आहे. मग आपण जो निर्णय आज या ठिकाणी घेतलेला आहे त्याचा आम्ही स्वागत शिवसेनेच्या माध्यमातून करायला तयार आहोत. पण या ठिकाणी कोणताही स्ट्रक्चर नसताना आणि कोणतेही सुविधा उपलब्ध नसताना फडणवीस सरकार फडणवीस या राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी काल परवा पत्रकार परिषदेत असं जाहीर केलं की आम्ही ऑनलाईन घेऊ शकतो. मी या ठिकाणी या ठिकाणी गट शिक्षण अधिकारी आहेत त्यांच्या माध्यमातून तुम्ही अहवाल मागवा. साहेब, कित्येक शाळा अशा आहेत जिल्हा परिषदच्या की त्या ठिकाणी दोन दोन शिक्षक आणि कित्येक शाळा अशा आहेत की त्या ठिकाणी पटसंख्या अभावी शाळा बंद पडू लागलेल्या आहेत. या ठिकाणी मग तुम्ही कसे सक्ती करणार आहेत? वीसचा पट काही शाळेमध्ये पहिलीला नसतात, अशा ठिकाणी मग तुम्ही कसं ऑनलाईन शिक्षण देणार आहेत? ज्या ठिकाणी कोणताही स्ट्रक्चर उभा नाही, आज सगळ्या जिल्हा परिषद शाळा ह्या गळू लागलेल्या आहेत, त्या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन शिक्षण कसं उपलब्ध करणार आहेत? एक महिन्या दोन महिन्यापूर्वी सोळा एप्रिलला ज्यावेळेस तुम्ही शासन निर्णय काढला होता असा तुम्ही शासन निर्णय रद्द केला आणि हे जे सरकार रात्रीचं रात्रीच खेळ चाले याप्रमाणे चार दिवसापूर्वी या राज्य सरकारनं रात्रीच शासन निर्णय जारी केला. सर्व महाराष्ट्रातील पालक पालकवर्ग झोपेत असताना या सरकारनं तो शासन निर्णय काढलेला आहे. त्याचा आम्ही या शासन निर्णयाचा तर निषेध करतच आहे. या सरकारने वेळेत त्या शासन निर्णय रद्द करावा, वेळेत शासन शासनाने याची दखल घ्यावी, अन्यथा महाराष्ट्रभर युवा सेनेच्या शिवसेनेच्या माध्यमातून उद्रेक होण्यास वेळ लागणार नाही. मी या राज्य सरकारला सद्बुद्धी लाभो, विठ्ठला राज्य सरकारला सद्बुद्धी देवो आणि वारीच्या आधी शासन निर्णय काढलेला यांनी आषाढीच्या आधी त्वरित मागे घ्यावा असं मी या राज्य सरकारला विनंती करतो. आणि बार्शी तालुक्याच्या वतीने या ठिकाणी आम्ही शासन निर्णय जाळत आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा, शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा.
अरे आवाज कोणाचा? ताकद कोणाची? मुर्दाबाद, मुर्दाबाद,
महाराष्ट्र सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद! उद्धव साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आदित्य साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे.